टीम इंडियाच्या पराभवाची भविष्यवाणी करणाऱ्या IIT बाबाला नेट नेटकऱ्यांनी चांगलंच ट्रोल केलंय. नेटकऱ्यांनी या बाबाला चांगलं सुनावलं. प्रयागराजमधील आयोजित कुंभमेळा महाकुंभमेळ्यातून प्रसिद्ध झालेले IIT बाबा उर्फ अभय सिंग आता सोशल मीडियावर चांगला हिट झाला आहे. IIT बाबांची गेल्या काय अनेक दिवसापासून सोले सोशल मीडियावर चलती पाहायला मिळते. प्रसिद्ध झाल्यानंतर IIT बाबांनी टीम इंडिया विरुद्ध पाकिस्तान सामन्याबाबत भविष्यवाणी केली. टीम इंडिया हा सामना गमावणार असं भाकीत IIT बाबांनी केलं. मात्र हा IIT बाबा काही तासातच तोंडावर आपटला. टीम इंडियाने तेवीस फेब्रुवारीला दुबईत झालेल्या सामन्यात पाकिस्तानवर सहा विकेटसह दणदणीत विजय मिळवला. टीम इंडियाच्या या विजयानंतर या नेटकऱ्यांकडून या बाबाला बाबाचा जोरदार समाचार घेतला जात आहे. मी मग तुम्हाला आधीच सांगतो, या टीम यावेळेस टीम इंडिया जिंकणार नाही असं म्हणत IIT बाबांनी भविष्यवाणी केली होती. IIT बाबांच्या या भविष्यवाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा बाबा तेव्हापासूनच नेटकऱ्यांच्या निशाण्यावर होता. आधी टीम इंडिया जिंक आणि जिंकते आणि या बाबाला आम्ही टप्प्यात घेतो याची प्रतीक्षाच नेटकऱ्यांना होती. टीम इंडियाने इंडियाने पाकिस्तानचा धुव्वा उडवला आणि नेटकऱ्यांनी या बाबाकडे आपला मोर्चा वळवला. नेटकऱ्यांनी आपापल्या पद्धतीने या बाबाला सुनावलं. नेटकऱ्यांनी ज्या पद्धतीने या बाबाला सुनावलं ते पाहून तो पुन्हा असं धाडस करेल असं वाटत नाही. दरम्यान टीम इंडियाने पाकिस्तानला एकोणपन्नास पॉईंट चार ओव्हरमध्ये दोनशे एक्केचाळीस धावांवर रोखलं. त्यामुळे भारताला विजयासाठी दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान मिळालं. टीम इंडियाने हे आव्हान विराट कोहली यांचं नाबाद शतक आणि श्रेयस अय्यर यांच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर सहज पूर्ण केलं. भारताने बेचाळीस पॉईंट तीन ओव्हरमध्ये चार विकेट्स गमावून दोनशे चव्वेचाळीस धावा केल्या. भारताचा हा स्पर्धेतील सलग दुसरा विजय ठरला आहे.